बदलापूर येथे दोन चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनाविरोधात महाविकास आघाडीने शनिवारी चांदूर रेल्वे शहरात निषेध आंदोलन केले. तोंडाला, हाताला काळ्या पट्ट्या बांधून यावेळी निषेध करण्यात आला. त्यासोबत हा किळसपणा प्रकार करण्याच्या गुन्हेगाराला कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर महाविकास आघाडीने शनिवारचा प्रस्तावित महाराष्ट्र बंद मागे घेत त्याऐवजी ठिकठिकाणी निदर्शने करण्याची भूमिका जाहीर केली होती. त्यानुसार चांदूर रेल्वे शहरात नगरपरिषद आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून काँग्रेस पक्ष कार्यालयासमोरच निषेध आंदोलन सुरू केले होते. महाराष्ट्र गुन्हेगारी मुक्त झाला पाहिजे, बलात्कारासारखे गुन्हे करणाऱ्या गुन्हेगारांना कठोर शासन झाले पाहिजे आदी अशांच्या मागण्या आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आल्या. यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप, उद्धव ठाकरे गटाचे अमरावती जिल्हा प्रमुख मनोज कडू व प्रसाद कामटीकर, विधानसभा मोर्शी मतदारसंघ संपर्क प्रमुख राजेश पांडे, आम आदमी पार्टीचे नेते नितीन गवळी, किसान सभेचे देविदास राऊत, रामदास कारमोरे, अमोल होले, प्रसन्नजित तेलंग, प्रफुल्ल कोकाटे, जगदीश आरेकर, शिट्टू सूर्यवंशी, श्रीनिवास सूर्यवंशी, बंडू भैसे, सतीश चौधरी, विनोद काळमेघ, अमोल दुधाट, सतीश देशमुख, संजय चौधरी, गजू यादव, रावसाहेब शेळके, डोंगरे बापू, स्वप्नील मानकर, अनिस सौदागर, संदीप शेंडे, वर्षा देशमुख, वेदांत श्रीखंडे, लक्ष्मण दरेकर, दिनेश वाघाडे, अमर मेटे, भावेश देशमुख, संजय कोल्हे, सागर बगेकर, अनिल फरकाडे, राहुल राऊत, हर्षल वाघ, सनी सावंत, अजय होटे, अवी खुने, राजू लांजेवार, करण मेश्राम, रुपेश पुडके, गजू चोरे, सागर दुर्योधन, सागर भोंडे, सुमेध सरदार, देवानंद खुने, सौ देशमुख, नीलिमा शर्मा, भारत कसे, पंकज मेश्राम, सारंग देशमुख, आकाश इमले, भूषण बबन वानखेडे, नाचवणकर, बंटी माकोडे यासह महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, शहरवासी उपस्थित होते.
महाविकास आघाडीच्या वतीनं आज महाराष्ट्र बंदचा कार्यक्रमाचं नियोजन होतं. बदलापूरमध्ये झालेल्या घटनेचा, निष्पाप निरागस 3 वर्षाच्या 4 वर्षाच्या मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं जे हे आंदोलन होणार होतं त्याला भारतीय जनता पक्षाचं पिल्लू किंवा पिलांटू गुणवंत सदावर्तेने हायकोर्टात जाऊन जो स्थगनादेश मिळवला आणि आम्ही संविधानाला मानणारे लोकं असल्यामुळं, कायद्याचा पालन करणारे लोकं असल्यामुळं आम्ही या आंदोलनाला बंदच्या ऐवजी काळ्या फिती लावून निषेधामध्ये परिवर्तित केलेलं आहे. आणि म्हणून या मनोज भाऊ, आणि म्हणून आम्ही आज सगळे लोक इथं बसलो आणि आता मला धामणगावला निमंत्रण असल्यामुळे तिथेही मी जाणार आहो. परंतु अत्यंत निंदनीय आणि हीन असलेल्या अशा गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि न्यायालयाच्या निर्णयाचा सन्मान करून बंद आम्ही मागे घेतो.
रेल्वे महिला काँग्रेस अध्यक्ष वर्षा दरवर्षी, दर महिन्याला, दररोज वाढत्या मुलीचे अत्याचार या सरकारला शोभायला पाहिजे. मुलीच्या बदलापूर येथे 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला आणि महाराष्ट्राचं जे सरकार आहे लाडकी बहीण योजनेमध्ये व्यस्त आहे. त्यांना प्रत्येक जिल्ह्यात जाऊन योजना राबवायची आहे त्या लाडकी बहीण. पण बदलापूर येथे त्या 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला हे त्यांना दिसत नाही. आम्हाला तुमचे 1500 रुपये नको, आम्हाला फक्त न्याय हवा.
मुंबईतील बदलापूर या ठिकाणी झालेल्या मुलीवर अत्याचार प्रकरणात आरोपींना सरकार पाठीशी घालत आहे आणि त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी मोकाचं आंदोलन करण्यात आलेलं आहे. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे या घटनेचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
विद्यार्थ्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचा मी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे तालुका सचिव म्हणून निषेध करतो. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आरोपींना हे सरकार वाचवते काय असा घटनाक्रम सांगून जातो आणि हाच निषेध सर्व महाराष्ट्रीय जनतेने स्वस्फूर्तीने दाखवून दिलेला आहे. या महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध असो, जाहीर निषेध असो, जाहीर निषेध असो.
परवा जो बदलापूरमध्ये चिमुरड्या मुलींवर झालेला अत्याचाराचा जनक्षोभ जो उसळला होता, तो स्वतःहून उसळलेला जनक्षोभ, त्याची या मिंदे सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीनं खिल्ली उडवली, त्याचा प्रतिक्रिया म्हणून संपूर्ण महाराष्ट्र हा बंदची हाक दिली होती. पण भाजप प्रेरित काही वकील मंडळींनी हायकोर्टात केस दाखल करून बंदला विरोध केला आणि हायकोर्टाचा अवमान न करता, हायकोर्टाचा मान ठेवता आज महाविकास आघाडीने घोषित केलेला बंद निषेधाच्या स्वरूपात काळ्या फिती काळ्या झेंडे दाखवून मूक निषेध करून आज निषेधाचे आंदोलन पार पाडत आहे. आज महाराष्ट्रात आपण पाहत आहे, गेल्या कित्येक दिवसापासून स्त्रीवरचे अत्याचार, मुलींवरचे अत्याचार, विद्यार्थिनींचे अत्याचार याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आज संपूर्ण महाविकास आघाडीच्या माध्यमातून संपूर्ण राज्यात निषेध नोंदवणे चालू आहे. महाराष्ट्राच्या सरकारने घेतलेला धसका यातून तरी आता कायदा आणि सुव्यवस्था सरकारने राखावी आणि या राज्यातल्या महिलांचं संरक्षण करावं, एवढंच या निमित्ताने मी त्यांना सांगू इच्छितो.
AS news महाराष्ट्रकरिता चांदूर रेल्वे येथून सहसंपादक राजीव शिवणकर.